हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर इथे मी पिवळे मूग घेतलेले आहेत, बघू शकता. पिवळे मूग आहे ना, मी रात्री भिजत ठेवलेले, छान असे मूग आपले भिजलेले आहेत आणि ह्याची छान अशी आपण उसळ बनवणार आहे. खूप छान लागते खायला. इथे मी 2 कुकरचे डबे घेतले आहेत. वरच्या कुकरचा डब्बा आहे ना, त्याच्यामध्ये आपण हे मूग टाकून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकूयात आणि आपल्याला हे मूग शिजवताना आहे ना, अजिबात पाण्याचा वापर नाही करायचा, तरीही मूग आपले छान असे शिजतात, बघू शकता. आणि मीठ आपल्या सगळ्या मुगांना व्यवस्थित असं लावून घेऊयात. ह्या पद्धतीने लावायचं, सगळीकडे व्यवस्थित मीठ लागतं. आणि पिवळे मूग आहे ना, खूप छान असे खायला चवदार असतात, पौष्टिक असतात. इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये एक तांब्या पाणी ओतते, त्याच्यामध्ये कुकरचा डब्बा ठेवूयात आणि त्या डब्यावरती दुसरा डब्बा ठेवायचा आणि कुकरचं झाकण लावून घेऊयात आणि छान 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. मूग आपले आहेत ना खूप छान असे मऊ एकदम शिजतात आणि आपल्याला आहे ना पाणी अजिबात टाकायचं नाही मूग शिजताना, फक्त वाफेवरती आपण मूग शिजवून घेणार आहेत. बघू शकता मूग आपले आहेत ना छान असे शिजलेले आहेत. आता कढईमध्ये 2 ते 2.5 पळी तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जिरं टाकूयात, थोडीशी मोहरी टाकायची आणि बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा. 2 कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून. कढीपत्ता टाकूयात. आणि कोणतीही उसळ असेल तर आपण आहे ना कांदा भरपूर टाकायचा, उसळ आपली खूप छान होते. लसूण घेतलेला आहे, छान असा गोल चिरून लसूण घेतलेला आहे, लसूण टाकूयात आणि हे सगळं व्यवस्थित असं आपण भाजून घेऊयात. तर एक टोमॅटो घेतलेला आहे, टोमॅटो छान असा बारीक चिरलेला आहे. टोमॅटो आपण आहे ना एकदम मऊ होईपर्यंत आहे ना भाजून घ्यायचा. छान असा टोमॅटो, कांदा, लसूण आपला छान भाजून घ्यायचा. तर त्याच्यामध्ये मी अगदी मोजके मसाले टाकायचे, हळद टाकायची, धना पावडर, चटणी, मिरची पावडर, बस एवढेच मसाले टाकणार आहे. छान असे आपण हे परतून घेऊयात 1-2 मिनिट.
आणि इथे बघा छान असे आपले मूग शिजवलेले आहेत. आपण टाकून घेऊया त्याच्यामध्ये. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. गॅस मिडियमच ठेवायचा. छान अशी भाजी आपण आहे ना उसळ परतून घ्यायची. झाकण ठेवूयात. एक 4 ते 5 मिनिट ना वाफ काढून घेऊयात. बघू शकता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यामध्ये बारीक चिरून कोथिंबीर टाकूयात. पुन्हा असं व्यवस्थित मिक्स करूयात आणि झाकण ठेवून आहे ना पुन्हा 4 ते 5 मिनिट एक वाफ काढून घेऊयात. बघू शकता किती सुंदर अशी आपली उसळ झालेली आहे. अजिबात पाण्याचा न वापर करता बनवली आहे. पाहू शकता झटपट अशी आपली मुगाची उसळ तयार आहे आणि पिवळ्या मुगाची उसळ खूप छान लागते. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पिवळ्या मुगाची उसळ आपली तयार आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.